शाहू कुस्ती केंद्र कोल्हापूर.
अरे लवकर ये पृथ्वीराज.
पृथ्वीराज किती वेळा बोलवायचं पृथ्वीराज, चल लवकर, गप्पा मारत बसलाय गाडी. पृथ्वीराज
ए तीन तीन पुकार करा, तीन.
पृथ्वीराज पाटील पहिला पुकार
हा
आणि पुढच्या पैलवानाला पुकार देतोय माऊली कोकाटे, सतेंद्र पंजाब. माऊली जमदाडेनं कब्जा घेतलेला आहे. मानेचा कस काढण्याचा प्रयत्न चालू आहे. अनेक युट्यूब चॅनलच्या माध्यमातून हे कुस्ती मैदान लाईव्ह दाखवलं जात आहे. कुस्ती मल्लविद्या असेल, अनेक चॅनल आहे. आपली कुस्ती युट्यूब चॅनल याही चॅनलवरती थोड्याच वेळामध्ये हे कुस्ती मैदान या कुस्त्या पाहायला मिळणार. सत्येंद्र पंजाब हात ऊपर करे. सत्येंद्र पंजाब आला. पंजाबचा सत्येंद्र पैलवान आलेला आहे. माऊली कोकाटे. दादा पृथ्वीराज पाटीलला दुसरा पुकार करू का?
करा करा करा.
पृथ्वीराज पाटील महाराष्ट्र केसरी आपण दुसरा पुकार. बस, सोन्याचं पाणी अंगावरती उतरून आल्यासारखं वाटायला लागलंय. याला म्हणतात मर्दाने तेज. एका दोन दिवसामध्ये हे तेज उत्पन्न होत नाही.
बाबा तुमच्या जिल्ह्यात महाराष्ट्र केसरी झालाय, फायनलला हीच कुस्ती होती, तुमच्याच हस्ते लागली होती, आता पण आम्ही तीच कुस्ती लावतोय, पण आज निकाल निकाल होणार आहे आज.
शबास आहे.
टाळ्या करा हो सगळ्यांनी. फायनलला कुस्ती आली होती हीच आणि उद्योगपती ऑल इंडिया चॅम्पियन उत्तम दादांनी कुस्ती आज घेतली. कारण मागल्या वर्षीच घ्यायची होती, पण दादांनी मागच्या वर्षी दाखव सांगितलं पृथ्वीराजची कुस्ती काही कारणास्तव मिळाली नाही. दादाने दोन वेळा विचारलं त्याला मागल्या वर्षी, आणि या वर्षी एक महिन्यांपूर्वीच कुस्ती जोडून ठेवली.
पृथ्वीराज ज्या तालमीत सराव करतो त्या तालमीला सुद्धा मी मदत केलेली आहे.
वा वा वा, टाळ्या पाहिजे टाळ्या.
शाहू कुस्ती केंद्र कोल्हापूर, जालिंदर मुंडे आबाचा पट्टा आहे तो पृथ्वीराज पाटील आणि प्रकाश बनकर, गंगावेस तालीम कोल्हापूर, विश्वासदादा हरगोले वस्ताचा पट्टा आहे. आणि आज वस्ताद त्याचे हजार आहे तिथं.
नाना पंच म्हणून तुम्ही या.
विश्वासदादा हरगोले वस्ताद इथं उपस्थित आहे या मैदानासाठी. गंगावेस तालमीचे वस्ताद, गंगावेस तालमीचे कुस्ती कोच उपस्थित आहेत.
आणि माऊली जमदाडे लढतोय, त्यानं कब्जा घेतलेला आहे, तोही गंगावेस तालमीचाच पैलवान. आणि पंच म्हणून एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी सालचे महाराष्ट्र केसरी
माऊली कोकाटे, माऊली कोकाटे,
माऊली कोकाटे. चला लवकर माऊली. सराटी गावचा पैलवान आहे, पुण्याला सराव करतो हनुमान आखाड्याला. गणेश भाऊ दांगटचा पट्टा आणि कुस्ती लागते. दोन अस्सल हिऱ्यांची कुस्ती कोहिनूर वस्तादाच्या शुभहस्ते पंच म्हणून आहे.
भीमाप्पा, भीमाप्पा इकडे, भीमाप्पा
हा माऊली कोकाटे चला, याच्यानंतर लगेच आपली कुस्ती लागणार आहे.
पुकार करा, माऊलीला पुकार करा.
माऊली कोकाटे पहिला पुकार.
पैलवान आहे म्हणा.
कुस्तीला सुरुवात होते, जरा कुस्तीकडे लक्ष द्या. पोलादी मनगट मनगटाला भिडली, डोक्याला डोकं लागलं आणि डोक्यातल्या विचारानं कुस्तीला सुरुवात झालेली आहे. गेल्या वर्षी हीच कुस्ती सातारा जिल्ह्याला अधिवेशन झालं, हीच कुस्ती फायनल आली आणि हीच कुस्ती कळंब नगरला उत्तम दादा फडतरे फडतरे कुटुंबियांनी पाच मिनिटाचा टाइम दिलेला आहे कुलदीप सिंगच्या आणि माऊली जमदाडेच्या कुस्तीला.
इंदापूर तालुक्याचं आशास्थान या माऊलीकडे आम्ही पुढचा महाराष्ट्र केसरी म्हणून बघतोय.
शबास आहे खरोखर या आपल्या तालुक्याला अजून महाराष्ट्र केसरी मानाची गदा मिळालेली नाही. या माऊली कोकाट्याकडे संपूर्ण इंदापूर तालुका आणि चालू वर्षी महाराष्ट्राचा संपूर्ण महाराष्ट्राचा अंदाज माऊली कोकाटेकडे होता, सगळ्या महाराष्ट्राचा अंदाज. पण गुणावरची कुस्ती आहे, कुस्तीमध्ये चढ उतार होत असतो, पण पुणे जिल्ह्याला या वर्षीची गदा मिळाली शिवराज राक्षेच्या रूपानं. पलीकडे कुस्ती चालू झालेले पृथ्वीराज पाटलाचे आणि प्रकाश बनकरचे पंच म्हणून एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी सालचे महाराष्ट्र केसरी छोटे रावसाहेब मगरनाना बिराजदार मामांचे दुसरे महाराष्ट्र केसरी आणि या प्रकाश बनकरचे चुलते गोकुळ तालमीचे पहिले महाराष्ट्र केसरी.